गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, परतवाडा.
जय जय विदर्भ, जय जय विदर्भ, विदर्भ आपल्या हक्काचा, विदर्भ आपली लाठी गाऊ. विदर्भ वेगळा, विदर्भ वेगळा.
विदर्भ झालाच पाहिजे. विदर्भ
विदर्भ राज्य मिळवून घेऊ. विदर्भ राज्य लेके रहेंगे. विदर्भ राज्य लेके रहेंगे. अभी तो ये लेके रहेंगे, लेके रहेंगे.
गाडी आगे लो, पीछे लो, गाडी पीछे लो. विदर्भ झालाच पाहिजे. वेगळा विदर्भ झालाच पाहिजे. विदर्भ आमच्या हक्काचा,
नाही कुणाच्या बापाचा.
वेगळा विदर्भ झालाच पाहिजे. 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 विदर्भ द्रोही केंद्र सरकार मुर्दाबाद. विदर्भ द्रोही केंद्र सरकार नहीं हटेंगे, नहीं हटेंगे. गोली लाठी खाओ, गोली खाओ, विदर्भ नहीं हटेंगे, नहीं हटेंगे, नहीं हटेंगे, नहीं हटेंगे. वेगळा विदर्भ झाला. वेगळा विदर्भ झाला.
राज्य मिळवून घेऊ.
नहीं हटेंगे, नहीं हटेंगे, नहीं हटेंगे, नहीं हटेंगे, नहीं हटेंगे, नहीं हटेंगे,
लेके रहेंगे.
नहीं हटेंगे, नहीं हटेंगे.
विदर्भातील विविध समस्यांच्या अनुषंगाने गेल्या अनेक वर्षापासून वेगळ्या विदर्भाची मागणी केल्या जात आहेत. याच धर्तीवर आज चार फेब्रुवारी रोजी परतवाडा ते बहिरम मार्गावर विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्यामुळे दोन्हीही बाजूचे वाहतूक विस्कळीत झाले आणि तासन तास वाहनांच्या रांगा तशाच लागल्या होत्या. विदर्भ मागणीकरता आंदोलक हे अत्यंत संतप्त होते आणि संतप्त परिस्थितीतच त्यांनी हा रस्ता रोको आंदोलन केले होते. या आंदोलनाच्या वेळी माजी आमदार वामनराव चटप, त्याचप्रमाणे माधवराव गावंडे, अरुण केदार, मुकेश मातुरकर, राजेश आगरकर, ललित बहाडे, सतीश पेमलवार, रियाज खान, डॉक्टर विजय कुबडे, नरेश निमजे, सुरेश जोगडे, सतीश देशमुख, सरला सपकाळ, रवींद्रसिंह ठाकूर, बंटी केजरीवाल, ॲडव्होकेट मृणाल मोरे, गणेश मसराम आदींनी या रस्ता रोको आंदोलनात सहभाग घेत विदर्भ राज्याची तात्काळ निर्मिती करा अशी मागणी या आंदोलनातून करण्यात आली. सानू खानसह जितेंद्र रोडे, अध्ययन समाचार लाईव्ह, परतवाडा.
वेगळा विदर्भ झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. वेगळा विदर्भ झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
विदर्भ राज्य आंदोलन समितीने विदर्भ मिळव औंधा ही घोषणा केली. अभी नहीं तो कभी नहीं म्हणून आंदोलनाची मालिका सुरू केली. सर्व होताना वर्षाच्या शेवटी सहा दिवसाचं आमरण उपोषण केलं, रस्ता रोको केला. या उपरही सरकार काही, केंद्र सरकार काही याच्यावर आलं नाही. एकतीस तारखेपासून तर एकतीस जानेवारी ते नऊ फरवरी संसदेचं अधिवेशन चालू आहे. वेगळं राज्य निर्माण करायचा अधिकार घटनेतील आर्टिकल तीन प्रमाणे संसदेचा आणि केंद्र सरकारचा आहे. म्हणून आम्ही सहा सीमावरती बोर्ड लावतोय, विदर्भ राज्यात आपलं स्वागत आहे आणि सगळ्या जागी रस्ता रोको करतोय. यातला दोन टप्पे आटोपले. पहिलं झालं गडचिरोली आणि छत्तीसगडच्या बॉर्डरवर, दुसरं झालं मध्य प्रदेश आणि नागपूरच्या बॉर्डरवर, तिसरं आज इथे बहिरमला आहे. एका बाजूला जत्रा चालू आहे, दुसऱ्या बाजूला आम्ही यासाठी आलो. आम्ही ठरवलंय की लाठी खाऊ गोळी खाऊ विदर्भ राज्य मिळवून राहू. शुरू हुई है जंग हमारी, लढेंगे जीतेंगे कटेंगे मगर हटेंगे नहीं. आणि या तऱ्हेने आम्ही सगळे मिळून आज रस्ता रोको आंदोलनासाठी इथे आलोय. आणि काही करो, शेवटचं बारा तारखेचं आंदोलन आहे, ते यांच्या सीमेवर आहे, विदर्भ आणि यांच्या विदर्भ आणि खानदेश किंवा उत्तर महाराष्ट्राच्या या तऱ्हेने आमची ही आंदोलनाची मालिका आहे. आणि काही करू आम्ही पण विदर्भाचं राज्य मिळवून घेऊ, याचं देही याचा डोळा, विदर्भाचं राज्य मिळवून घेऊ, कारण ही स्वातंत्र्याची लढाई आहे. आणि स्वातंत्र्याची प्रेरणा असं सांगते की दुखी मन मेरे सुनो मेरा कहना, जहां नहीं चैना वहां नहीं रहना.
वहां नहीं रहना.
आणि म्हणून आम्ही असं म्हणतो नव्या जनरेशनला, युवकांना की इंसाफ की डगर पे बच्चों दिखाओ चल के, ये होने वाला राज, ये राज है तुम्हारा, नेता तुम्ही हो.
लेके रहेंगे, लेके रहेंगे, लेके रहेंगे. विदर्भ आपल्या हक्काच्या, विदर्भ आपल्या हक्काच्या.
शेतकरी संघटना नेहमीच छोट्या राज्यांच्या बाजूने उभी राहिली आहे, कारण राज्य छोटं असलं म्हणजे मॅनेजमेंटसाठी ते चांगलं राहते. आता एवढा अवाढव्य कारभार वाढलेला आहे सगळ्या राज्यांचा की त्या त्यांना छोट्या छोट्या राज्यामध्ये आपण विभागलं पाहिजे, जेणेकरून त्याचं मॅनेजमेंट चांगलं होईल आणि त्याला एका बळीराज्याचं स्वरूप येईल. आताचं जितकी नोकरशाही आहे, जितके पगार द्या, म्हणजे पगाराचं बिल कमी आणि पेन्शन बिलं जास्त होऊन राहिले आहे, त्याच्यामुळे सरकारचा खर्च वाढतो आहे, ते बरोबर आपल्याकडे पाहू शकत नाही. आणि सगळे कायदे जवळजवळ मुंबईच्या मुंबईला समोर ठेवून होत आहेत, ही काही चांगली गोष्ट नाही. गडचिरोलीच्या माणसाला एखाद्या मंत्र्याला किंवा काही काम याच्या जायचं असलं तर मुंबईला जाणे हे एकदमच अमानवीय गोष्ट आहे. तेव्हा हे सगळे इतका दूरचा प्रवास करून गडचिरोलीच्या माणसाला मुंबईला बोलावणे हे अगदी अमानवीय आहे. हा अमानवीय प्रकार थांबवला पाहिजे आणि आता केंद्र सरकारने त्यांच्या हातात असल्यामुळे विदर्भ राज्य वेगळं केलं पाहिजे. भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा विदर्भ राज्य वेगळं करण्या राज्याचा दर्जा देण्याचं आहे, पण ते त्यांचं सरकार असून सुद्धा करत नाहीत, हे निषेधार्ह आहे. तेव्हा छोटी राज्य ही चांगली राज्य होऊ शकतात.
हिंदी मराठी. आज बहिरम येथे च्या बॉर्डरवर, मध्य प्रदेश आणि विदर्भाच्या सीमेच्या बॉर्डरवर आज जे मोठं रस्ता रोको आंदोलन होत आहे, यामध्ये आम्ही जय विदर्भ पार्टीचा याला संपूर्ण सपोर्ट आहे आणि विदर्भ राज्य आंदोलन समितीचेही मोठे नेते लोक इथे आलेले आहे. आमचे वाम ॲडव्होकेट वामनरावजी चटप माजी आमदार आणि तसेच आमच्या शेतकरी संघटनेचे ललित बहाडेजी यांचे सगळे युनिट इथे आलेले आहे. हे आमचं रस्ता रोकोचं तिसरं आंदोलन आहे आणि या प्रकारे शेवटचं बारा तारखेपर्यंत या महिन्याच्या शेवटचं आंदोलन आहे. प्रत्येक बॉर्डरवर आम्ही हे आंदोलन करत आहोत. याचा अर्थ हा आहे की अनेक आंदोलन आम्ही केलेले आहेत. आम्ही दिल्लीपर्यंत आंदोलनं केलेले आहे, प्रधानमंत्र्यांना निवेदन दिलेले आहे, पण ही बहिरी आहे की गुंगी आहे की कशी सरकार आहे हेच कळत नाही. यांच्यामध्ये आता जे तीन राज्य यांनी निवडून आणले त्या राज्यांमध्ये ते त्यांना आता अभिमान चढलेला आहे. परंतु माझी सर्व लोक लोकांना, विदर्भवाद्यांना एक विनंती आहे की त्यांनी सर्वांनी सर्व काही आपण प्रयोग केले, रस्ता रोको केले, रेल्वे रोको केलं, सगळं काही केलं, पण याचा उपयोग झाला नाही. म्हणून याच्यानंतर जो बॅलेट पेपर येईल तो विदर्भाच्या नावाने, ज्याच्या ज्याच्या पार्टीमध्ये विदर्भ हा मॅनिफेस्टो राहील त्यालाच मतं द्यायची आणि आपले जे उमेदवार लढतील ते मग शेतकरी संघटनेचे असो किंवा जय विदर्भ पार्टीचे असो किंवा स्वतंत्र पक्षाचे असो, त्यांनाच मदत करा. हा एक शेवटचा पर्याय आहे. आणि सगळ्यांना माझी विनंती आहे की सगळ्यांनी याच कामी लागलं पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय विदर्भ.
विदर्भाला महाराष्ट्रात सामावून घेतल्यानंतर या राज्यकर्त्यांनी जर पहिलं कोणतं कार्य केलं असेल तर ते म्हणजे विदर्भाला लुटण्याचं. प्रचंड प्रमाणात विदर्भाची लूट करीत करीत आज हा विदर्भ भनंग आणि कंगाल करून टाकलेला आहे. आणि हा विदर्भ आम्ही आज जेव्हा वेगळा मागतो आहे तेव्हा ते नकारात्मक भूमिका घेत आहेत. या सत्तारूढ पक्षाची मंडळी काही वर्षापूर्वी त्यांनी प्रतिज्ञा केली होती का हा विदर्भ जर वेगळा झाला नाही तर मी लग्न करणार नाही. याचा अर्थ असा होते की या विदर्भाची विदर्भाच्या दारिद्र्याची धग त्यांना सुद्धा कळलेली होती, म्हणून त्यांनी अशी प्रतिज्ञा केली होती. पण जेव्हा ते मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी असं आपलं हे फिरवलं शब्द की मी आता संयुक्त महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहो, आता मी विदर्भाचा मुख्यमंत्री म्हणून नाही किंवा विदर्भाची बाजू मी घेऊ शकत नाही. हे सगळे अशा पद्धतीचे राजकारणी सत्तेवर येतात जातात, पण आमचा हा विदर्भाचा लढा आहे. जोपर्यंत आमचा विदर्भ वेगळा होत नाही तोपर्यंत हा लढा आम्ही मागे घेणार नाही आणि आमचे प्राण गेले तरी बेहतर, पण या विदर्भाच्या मुक्तीसाठी, विदर्भ वेगळ्यासाठी म्हणून आम्ही आमच्या श्वासात, आमच्या प्राणात जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत आम्ही लढत राहू, आम्ही लढत राहू, लढत राहू. धन्यवाद.
जे सहकारी बंधू आहे ते याच्याकरता जमलेलो आहे. आमची कित्येक वर्षापासून लढाई आहे. आमच्यावर सतत होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडण्याकरता आम्हाला आमचा विदर्भ वेगळा पाहिजे. बऱ्याच जणांनी बोलून दाखवलं, मी लग्न करणार नाही, विदर्भ दिल्याशिवाय मी लग्न करणार नाही, आणि लग्न करून मोकळे होऊन गेले, पण त्यांना अजूनपर्यंत जाग आली नाही. त्यांना हे करताना मला वाटते कुंभकर्णी झोप लागलेली असावी. विदर्भावरील विद्यार्थ्यावर होत असलेले अन्याय, विदर्भावरील होत असलेल्या शेतकऱ्यावर अन्याय हे त्यांना कुठेच दिसत नाही आहे. फक्त त्यांना त्यांची सत्ता आणि त्यांची खुर्ची कशी टिकून राहील याच्यातच त्यांना त्यांचं हे आहे महत्व कळून चुकलेलं आहे, बाकी काहीच नाही.
मी जय विदर्भ पार्टीला शहर अध्यक्ष आहे आणि विदर्भ राज्य आंदोलन समितीमध्येही मी आहे.
आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे की स्वतंत्र विदर्भ राज्याची ही जी आपली लढाई आहे ती अनेक वर्षापासून चालू आहे. प्रश्न हा बेरोजगारीचा असो, इथल्या समृद्धीचा असो किंवा इथल्या खनिज संपत्तीचा असो किंवा शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा असो, या सगळ्या प्रश्नांचं एकच उत्तर आहे, ते म्हणजे जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलून गेलेले आहे की छोटे राज्य सुखी राज्य. तर स्वतंत्र विदर्भ राज्याची जी मागणी आहे ही आम्ही वर्षानुवर्षापासून, शंभर वर्षापेक्षा जुनी ही आमची ही लढाई सुरू आहे. आणि इथलेच नेते, विदर्भाचे नेते हे जे आहेत, आमदार खासदार ज्यांना इथली जनता निवडून देते, ते आमच्याशी बेईमान झालेले आहे. अनेक शपथा घेतात, अनेक आश्वासनं देतात, सत्तेवर आले की मात्र विदर्भाचा मुद्दा विसरून जातात. हिवाळी अधिवेशन होऊन गेलं, कुठल्याही नेत्यांनी विदर्भाचा मुद्दा उचलला नाही. किती दुःखाची बाब आहे, किती शोकांतिका आहे. तसंच मी म्हणेन की हे एक प्रकारचे असे नेते म्हणजे खरंच नमक हराम आहेत, इथल्या मातीशी ते गद्दार आहेत. आपण सगळ्यांनी मिळून आज हे बहिरमला हे आंदोलन आपण करतोय, रस्ता रोको आंदोलन. अजूनही आपली दोन आंदोलनं रस्ता रोको आंदोलन होऊन गेलेली आहे. एकतीस डिसेंबर पर्यंत आपण जसं अल्टिमेटम हा सरकारला दिला होता, केंद्र सरकारला, तरी देखील सरकारला जाग आली नाही. अनेक आमचे मोठे नेते हे नागपूरला संविधान चौकामध्ये आमरण उपोषणाला बसले होते, पण गेंड्याची कातडी असलेले हे नेते आहे यांनी स्टेजला भेट देखील दिली नाही. किती दुःखाची बाब आहे. आणि अहो, आपण अशांना निवडून देतो, किती मूर्ख आहोत आपण. आपण देखील मूर्ख आहोत. आजपासून आपल्याला एक शपथ घ्यायची आहे की जो विदर्भ की बात करेगा वही विदर्भ पे राज करेगा. जय विदर्भ.
लाठी खाओ, गोळी खाओ, विदर्भ आमच्या हक्काचा, विदर्भ आमच्या हक्काचा. लेकर रहेंगे, लेकर रहेंगे, लेकर रहेंगे, लेकर रहेंगे. अभी तो ये अंगड़ाई है, अभी तो ये अंगड़ाई है. विदर्भ आमच्या हक्काचा, लेकर रहेंगे, लेकर रहेंगे. लेकर रहेंगे, लेकर रहेंगे. विदर्भ द्रोही नितीन गडकरी.
कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? जय विदर्भ. आमचे राज्य मुर्दाबाद, बीजेपी सरकार मुर्दाबाद. जय विदर्भ.
विदर्भ द्रोही बीजेपी सरकार मुर्दाबाद. अभी तो ये अंगड़ाई है, अभी तो ये अंगड़ाई है. विदर्भ के मजदूरों ने ललकारा है, विदर्भ के किसानों ने ललकारा है, विदर्भ के महिलाओं ने ललकारा है.
विदर्भ के महिलाओं ने ललकारा है. हाँ सुषमा, विदर्भ के महिलाओं ने ललकारा है.
रहेंगे. असा कसा देत नाही. कोण म्हणते देत नाही? आपले राज्य, आपले राज्य, आपले राज्य. हम सब, हम सब, हम सब, हम सब. आवाज दो. शुरू हुई है, शुरू हुई है, शुरू हुई है. लड़ेंगे, लड़ेंगे, कटेंगे मगर, कटेंगे मगर. लाठी खाऊ गोळी खाऊ, लाठी खाऊ गोळी खाऊ. आप
आपले राज्य विदर्भ राज्य, आपले राज्य विदर्भ राज्य, वेगळा विदर्भ.
चहा गरम भजे गरम,
मोदी सरकार
चहा गरम भजे गरम,
मोदी सरकार,
चहा गरम भजे गरम,
मोदी सरकार,
चहा गरम भजे भजे गरम. आवाज दो, आवाज दो. कंस
आणले आणले भाड्याचे माणसं,
मग हरभऱ्याच्या झाडाला मक्याचे कणस.
आणले आणले भाड्याचे माणसं,
हरभऱ्याच्या चहा गरम भजे गरम, चहा गरम भजे गरम. आता मी आता मी म्हणे.